प्रभूची स्तुती असो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. सुंदरशी वेळ देव बापाने आपल्याला त्याच्या वचनाचं मनन करण्यासाठी, त्याच्यावर विचार करण्यासाठी प्रभूने आपल्याला हा एक नवीन दिवस त्याने आपल्याला दिला, म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्ताला धन्यवाद असो. त्याला युगानुयुग गौरव असो, त्याची स्तुती असो. आज असा प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्या संस्था आहेत, ज्या चर्चेस आहेत, त्या संस्थेमध्ये, त्या चर्चेसमध्ये पुष्कळशा लोकांना असं वाटतं की जी प्रमुख जागा आहे किंवा जे प्रमुख पद आहे ते पद आम्हाला मिळावं किंवा एखाद्या संस्थेचा किंवा एखाद्या मंडळीचा मी अध्यक्ष व्हावा असं पुष्कळशा लोकांना वाटतं. पण अध्यक्ष कसा असावा किंवा ख्रिस्ती मंडळीचा कामगार कसा असावा, तर पावलाने तीमथ्याला स्पष्ट रीतीने सांगितलेलं आहे. तर आपल्याकडे पवित्र शास्त्र आहे, ते आपण पवित्र शास्त्रातून पाहूया की ख्रिस्त मंडळीचे कामदार किंवा अध्यक्ष, तर पाऊल तीमथ्याला हे असं सांगतो, कोणी अध्यक्षाचे काम करून पाहतो तर तो चांगल्या कामाची आकांक्षा धरतो. हे वचन विश्वसनीय आहे. अध्यक्ष अदृश्य, एका स्त्रीचा पती, नेमस्थ, स्वस्थचित्त, सभ्य, आतिथ्यप्रिय, निपुण शिक्षक असा असावा. तो मद्यपी व मारका नसावा, तर सौम्य, भांडण न करणारा, द्रव्य लोभ न धरणारा, आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवणारा, आपल्या मुलाबाळांना भिडीत मर्यादेने वळण लावून त्यांना स्वाधीन ठेवणारा असा असावा. ज्याला आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवता येत नाही तो देवाच्या मंडळीचा सांभाळ कसा करेल? त्याने गर्वाने फुगून जाऊन सैतानाप्रमाणे शिक्षेत पडू नये म्हणून तो नवशिका नसावा. त्याची निंदा होऊ नये व त्याने सैतानाच्या पाशात पडू नये म्हणून त्याच्याविषयी बाहेरच्या लोकांनी चांगली साक्ष दिली असावी. आणि हे अध्यक्ष पदाचे हे चारित्र्य हे आहे. आणि ज्या कोणाला अध्यक्ष व्हावा असं वाटत असेल तर त्याने प्रथम देवाचे वचन ऐकावेत, वाचावेत आणि मगच त्या पदाचा, त्या खुर्चीचा अपेक्षा करावी. आणि देवबाप करो, माझा देव निश्चित रीतीने तुम्हाला तो सहाय्य करणारा तो देव आहे. म्हणून प्रभूची स्तुती असो, त्या प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आजच्या दिवसाबद्दल त्या प्रभूला गौरव असो. देवबाप आपणा सर्वांचं सहाय्य करो.